भगवान बुद्ध आणि त्यांचा धम्म, षष्ठ खंड म्हणजे सहावा खंड, भगवान बुद्ध आणि त्यांचे समकालीन. त्यामधील भाग पहिला, भगवान बुद्ध व त्यांचे समर्थक. त्यामधील पाठ पहिला, बिंबिसार राजाचे दान. बिंबिसार राजा हा तथागताचा फक्त अनुयायीच नव्हता, तो त्यांचा परमभक्त आणि त्यांच्या धम्माचा एक प्रमुख आधार होता. काय म्हटलं आहे? परमभक्त. भक्तले ता हे राहते मग. परमभक्त आणि त्यांच्या धम्माचा एक प्रमुख आधार होता. भक्त म्हणजे भगवंताला म्हणावं त्यानं करावं. तो भगवंताच्या पुढे जाऊ शकत नाही. भक्त.
भक्त.
हा, म्हणजे त्याला काहीच भगवंतानं हे म्हणावं की तो चर्चा नाही करणार, जे म्हटलं ते करणार. म्हणून तिथं म्हटलं गेलेलं आहे, बिंबिसार राजा हा तथागताचा फक्त अनुयायीच नव्हता, तो त्यांचा परमभक्त आणि त्यांच्या धम्माचा एक प्रमुख आधार होता. <clears throat> धम्माचा प्रमुख आधार म्हणजे ज्या राजाच्या माध्यमातून धम्माला वाढ मिळाली, धम्म वाढला. उपासक झाल्यावर बिंबिसाराने विचारले, भिक्खू संघासह भगवान उद्या मजकडे भोजन घेण्यास संमती देतील काय? त्यांनी प्रश्न केला. तथागतांनी मुग्ध राहून संमती दर्शविली. आपले निमंत्रण स्वीकृत केले गेले आहे असे समजल्यावर बिंबिसार राजा आपल्या आसनावरून उठला. त्याने तथागतांना अभिवादन केले आणि त्यांच्या भोवती प्रदक्षिणा घालून तो निघून गेला. प्रदक्षिणा घालून, त्यावेळेस प्रदक्षिणा घालून तो निघून गेला. रात्र संपताच बिंबिसाराने उत्तमोत्तम भोजनाची सिद्धता केली. म्हणजे 101 पदार्थ बनवले, चांगले चांगले पदार्थ भोजनासाठी बनवले.
बिंबिसार राजाने उत्तमोत्तम भोजनाची सिद्धता केली आणि वेळ होताच तथागतांना तो म्हणाला, भगवान, वेळ झाली, भोजन तयार आहे. तथागतांनी दोन प्रहर होण्यापूर्वी चिवर परिधान केले. उत्तरीय आणि भिक्षापात्रासह पूर्वजटिल भिक्खू समवेत त्यांनी राजगृहात प्रवेश केला. तथागत बिंबिसार राजाच्या महालाकडे निघाले. तथागत बिंबिसार राजाच्या महालाकडे निघाले. तिथे गेल्यावर त्यांच्यासाठी सिद्ध केलेल्या आसनावर भिक्खूंसह ते बसले. बिंबिसार राजाने पंक्तीच्या प्रमुख स्थानी असलेल्या तथागतांना उपस्थित भिक्खू वर्गाला स्वतःच्या हातांनी भोजन वाढले आणि तथागतांनी भोजन झाल्यावर आपले भिक्षापात्र धुवून स्वच्छ करताच बिंबिसार राजा त्यांच्याजवळ बसला. त्यांच्याजवळ बसल्यावर बिंबिसार राजा विचार करू लागला, तथागतांसाठी निवासाची जागा कुठे बरे निवडावी? गावापासून फार दूर नको आणि अगदी जवळही नको. त्यांना भेटण्यास जाणाऱ्या लोकांना सोयीस्कर आणि सुगत अशी असावी. दिवसा गजबजलेली नाही अशी शांत, दिवसा गजबजलेली नाही अशी शांत, रात्री जन समंद्रापासून दूर एकांतात आणि निवृत्त वासास अनुकूल अशी जागा त्याने शोधावी बा. बिंबिसार राजाला मग आठवले, माझे वेणुवन उद्यान गावापासून फार दूरही नाही आणि जवळही नाही. शिवाय येण्या जाण्यास सोयीस्कर. बुद्ध प्रमुख असलेल्या भिक्खू संघास मी ह्या वेळुवन उद्यानाचे दान केले तर, वेळुवन उद्यानाचे दान केले तर, असा प्रश्न त्याच्या मनामध्ये निर्माण झाला. मग बिंबिसार राजाने पाण्याने भरलेले सुवर्ण पात्र घेऊन भगवान बुद्धांना दान देताना तो म्हणाला, मग बिंबिसार राजाने पाण्याने भरलेले सुवर्ण पात्र घेऊन भगवान बुद्धांना दान देताना तो म्हणाला, <clears throat> पाण्याने भरले सुवर्ण पात्र, सोन्याचं पात्र होतं ते, सुवर्ण पात्र घेऊन भगवान बुद्धांना दान देताना तो म्हणाला, आपण ज्याचे प्रमुख आहात त्या भिक्खू संघास माझे वेळुवन उद्यान मी दान देत आहे. इथं विलांटी दिलेली आहे. उद्यान मी दान देत आहे. तथागतांनी उद्यानाचा स्वीकार केला. आता ते जे वेळुवन आहे तर ते आता थोडंसं लहान दिसते, पण त्या काळामध्ये मोठं असेल ना, आहे का नाही? त्याला कंपाऊंड वगैरे घेरलं आहे आता, त्या काळात तर लय मोठं असेल. तथागतांनी नंतर प्रवचन करून बिंबिसार राजाला उत्साहित, तथागतांनी नंतर प्रवचन करून बिंबिसार राजाला उत्साहित, उद्युक्त आणि आनंदित केले व आपल्या स्थानावरून उठून ते निघून गेले. तथागतांनी नंतर प्रवचन करून बिंबिसार राजाला उत्साहित केले. आता बघा, इथं प्रवचन केलेलं आहे भगवंतांनी. आता कोणती गाथा होय ते, त्याचा अभ्यास करावा लागेल आता आपल्याला, आहे का नाही? माहीत करावं लागेल का बा असं कोणतं प्रवचन केलं का बिंबिसार राजा काय झाला, उत्साहित झाला. नंतर प्रवचन करून बिंबिसार राजाला उत्साहित, उद्युक्त आणि आनंदित केले व आपल्या स्थानावरून उठून ते निघून गेले. ह्या प्रसंगानंतर तथागतांनी प्रवचन करताना भिक्खूंना सांगितले, भिक्खूंनो, ह्या उद्यानाचा स्वीकार करण्यास मी तुम्हास अनुमती देत आहे. भगवंतांनी ते संघाला अर्पण केलं, तुम्हाला मी अनुमती देत आहे. बघा, यामध्ये दानाचे विविध स्वरूप दिलेले आहे. आता त्या काळामध्ये हे दान कसं राहत असेल कदाचित, तर ते राजानं दान दिलं, संघ तिथं फिरता फिरता वावरून राहिले. तर अशा प्रकार तिथं का असेच का आजच्या काळात झालं पाहिजे. म्हणजे कसं, उपासकांनी दान दिलं, उपासकांनी त्याच्यावर हे आहे म्हणजे बा देखरेख आहे, आणि मग कोणी संघातले भिक्षू आले, राहते, चालले, दुसरीकडे अजून व्यवस्था आहे, असा प्रवास असला पाहिजे. म्हणजे त्यांना जास्त म्हणजे त्रास होता कामाच नाही. अशी व्यवस्था आपल्या या महाराष्ट्रामध्ये तरी निर्माण झाली पाहिजे. त्यानंतर दोन अनाथ पिंडकाचे दान. अनाथ पिंडक दीक्षा घेतल्यानंतर एकदा तथागतांकडे गेला. त्यांच्या उजव्या बाजूस आसनस्थ झाल्यावर तो म्हणाला, भगवान, आपणास माहीत आहे की धनधान्य समृद्ध आणि शांतीपूर्ण अशा श्रावस्तीत मी वास्तव्य करीत आहे. तिथे प्रसेनजित राजा अधिकारावर आहे. तिथे एक विहार बांधावा अशी माझी मनीषा आहे. अशी माझी मनीषा आहे. मनीषा पाहिजे, मनीषा लिहिलेलं आहे. अशी माझी मनीषा आहे. कुठं मनीषाही असते, आहे का नाही? अशी माझी मनीषा आहे.
इच्छा असं मनाची इच्छा.
तर मनाची इच्छा आहे का नाही? म्हणजे मनीषा. अशी माझी मनीषा आहे. आपण कृपा करून श्रावस्तीत यावे आणि विहाराच्या दानाचा स्वीकार करावा. तथागतांनी मुग्ध राहून दान ग्रहणास संमती दर्शविली. निराधारांचा मित्र आणि अनाथांचा आश्रयदाता असा तो अनाथपिंडक घरी परतताना राजकुमार जेताचे हरित वृक्षवाटिकांनी आणि निर्मल जलप्रवाहांनी परिपूर्ण असलेले उद्यान त्याच्या दृष्टीस पडले. तेव्हा त्याने विचार केला, हे रमणीय स्थान तथागतांच्या भिक्खू संघासाठी योजिलेल्या विहारासाठी अनुरूप आहे. आणि मग तो राजकुमाराकडे गेला आणि ते उद्यान विकत घेण्याची अनुज्ञा मागितली. विकत घेण्याची अनुज्ञा मागितली. राजकुमार ते उद्यान विकण्यास तयार नव्हता, कारण त्याचे त्याला फार मोल वाटे. प्रथमतः त्याने नकार दर्शविला. बघा, त्या काळामध्ये काही लय मूल्यवान जमीन आहे बा, हे मला विकायची नाही आहे असं राजाला वाटलं. कारण त्याचे त्याला फार मोल वाटे. प्रथमतः त्याने नकार दर्शविला, पण अखेरीस तो म्हणाला, या सर्व भूमीवर जर तू सुवर्ण मुद्रा पसरशील तरच फक्त तुला ते मिळेल. सुवर्ण मुद्रा म्हणजे सोन्याच्या मुद्रा बा तू या जमिनीवर सगळं पसरशील तेव्हाच तुला ते मिळेल. अनाथ पिंडक आनंदित झाला आणि सुवर्ण मुद्रा पसरण्यास त्याने सुरुवात केली. पण जेत म्हणाला, तू तसदी घेऊ नकोस, मला जमीन विकायची नाही. पण अनाथ पिंडकाने आग्रह धरला.
त्यांच्यात वादावादी सुरू होऊन प्रकरण न्यायाधीशाकडे गेले. मध्यंतरी लोकात ह्या असामान्य न्यायप्रकरणाची चर्चा सुरू झाली आणि राजकुमाराच्या कानी पडणाऱ्या गोष्टीत अनाथपिंडकाच्या श्रीमंतीची तसेच प्रामाणिकपणाची आणि निष्ठेची हकीकतही आली. म्हणून त्याने त्यांच्या योजनेची चौकशी केली. तथागतांचे नाव ऐकताच विहाराच्या संस्थापनेत भाग घेण्यास तो उत्सुक झाला आणि फक्त अर्ध्या सुवर्णमुद्रा स्वीकारून तो म्हणाला, अर्ध्या सुवर्णमुद्रा स्वीकारून तो म्हणाला, जमीन तुझी आहे पण वृक्ष माझे आहेत, पण वृक्ष माझे आहेत. तथागतांच्या दानात माझा हिस्सा म्हणून ते वृक्ष मी अर्पण करीत आहे. बघा, म्हणजे बा प्रसेनजित राजानं वृक्ष माझे आहे म्हटलं आणि मी बा त्यांना हे वृक्ष दान देतो, अर्पण करतो, तर मग दोघांचे ते दान झालं. विहाराचा पाया तयार झाल्यावर तथागतांच्या आदेशानुसार प्रमाणबद्ध असा भव्य विहार बांधण्यास त्यांनी प्रारंभ केला. अनुरूप अशा शिल्पकामाने त्याला शोभिवंत करण्यात आले. ह्या विहाराला जेतवन असे नाव दिले गेले आणि अनाथपिंडकाने तथागतांना श्रावस्तीस त्याचे दान स्वीकारण्यास पाचारण केले. तथागत कपिलवस्तूहून श्रावस्तीस त्यासाठी आले. जेव्हा तथागतांनी जेतवनात प्रवेश केला तेव्हा अनाथपिंडिकाने पुष्पवर्षाव केला आणि सुगंधित धूप जाळला. सोन्याच्या झारीतून तथागतांच्या हातावर उदक सोडताना तो म्हणाला, अखिल जगातील भिक्खू संघाच्या उपयोगासाठी हा जेतवन विहार मी आपणास दान देत आहे. काय म्हटलंय? अखिल जगतातील भिक्खू संघाच्या उपयोगासाठी हा जेतवन विहार मी आपणास दान देत आहे. पहा, अनाथपिंडकाचं दान. तथागतांनी दानाचा स्वीकार करताना उत्तर दिले, सर्व अमंगलावर विजय प्राप्त हो. सर्व अमंगलावर विजय प्राप्त हो. ह्या दानाने दात्याचे आणि अखिल मानवजातीचे कल्याण हो आणि सर्वत्र न्यायाचे वास्तव्य वर्धित हो. काय म्हणते भगवंत? पहा, अनाथ पिंडकाच्या दानाची पारमी पहा किती मोठी वाढली. भगवंत काय म्हणतात? सर्व अमंगलावर विजय प्राप्त हो. जेवढे अमंगल आहे त्याच्यावर विजय प्राप्त हो. ह्या दानाने दात्याचे आणि अखिल मानवजातीचे कल्याण हो. भगवंतानं काय म्हटलं? अखिल मानवजातीचे, म्हणजे जगामध्ये बा जेवढी मानवजाती आहे त्यांचं काय म्हटलं? कल्याण. कल्याण म्हटलं भगवंतांनी. म्हणजे अनाथ पिंडकाच्या दानामुळे काय मिळालं? आपल्या सुद्धा प्राप्ती झाली. बघा, आशीर्वाद भगवंतांनी काय दिला? सगळ्यांना आशीर्वाद दिला. किती मोठी गोष्ट आहे. म्हणजे अनाथ पिंडकांनी आपल्यासाठी दान करून राहिला. त्यांना दान स्वतः केलंच केलं, पण त्याचं दान फायदा का नाही आपल्याला पण झाला. झाला का नाही? भगवंताने आशीर्वाद कोणाला दिला? अखिल मानवजातीचे कल्याण हो आणि सर्वत्र न्यायाचे वास्तव्य वर्धित हो. न्यायाचे वास्तव्य वर्धित हो. म्हणून त्या दानामुळं अनाथ पिंडकाच्या, आता हे जगाला हे माहीत नाही या गोष्टी, ते एवढा अभ्यास असत नाही. आता अनाथ पिंडकाच्या दानामुळे काय झालं? जगामध्ये जिथं समता, स्वातंत्र्य, बंधुत्व, न्यायावर जिथं शासन चालू आहे बाहेर देशामध्ये, अमेरिका असं, इतर देश असतील, जपान असेल, थायलंड असेल, इतर जे देश आहे जिथं लोकशाहीनं राज्य चालू राहिलं, याच्या मागं अनाथ पिंडकाचा वाटा आहे. काय? अनाथ पिंडकाचा वाटा आहे. पण तिथं भगवंतानं जो आशीर्वाद दिला, सर्वत्र अखिल मानवजातीचे कल्याण हो आणि सर्वत्र न्यायाचे वास्तव्य वर्धित हो. म्हणजे भारत, इकडं श्रीलंका, नेपाळ, बांगलादेश, जिथे इथं लोकशाहीनं राज्य प्रस्थापित झाले तिथं इथं अनाथ पिंडकाच्या दानाचा वाटा आहे. इतकं मोठं दान झालं ते, त्याचा आशीर्वाद दिला त्यांना. तर हा आशीर्वाद त्यांनी काम करते. अनाथ पिंडक हा तथागतांच्या 80 प्रमुख शिष्यांपैकी एक होता. भगवंताचे 80 प्रमुख शिष्य होते म्हणते. त्या 80 प्रमुख शिष्यांपैकी एक होता. त्याला प्रमुख धर्मदाता अशी पदवी होती. प्रमुख धर्मदाता. 80 आता बाकीचे कोण आहेत हे आपल्याला शोधा लागत आहे का नाही? तर बघा, 80 प्रमुखांपैकी तो एक होता. त्याला कोणती पदवी होती? धर्मदाता. लय मोठी पदवी होती धर्मदाता, आहे का नाही?
मोठा.
अशी त्याला पदवी प्राप्त झालेली होती. तर अशा प्रकारचं हे आहे. यानंतर आता आपण बघून उद्याला घेऊ. इथेच थांबतो. साधू, साधू, साधू.